मालाडमधील प्रसिद्ध अशा लिबर्टी गार्डनचा होणार कायापालट. आमदार अस्लम शेख यांच्या हस्ते भूमिपूजन करून नूतनीकरण आणि सौंदर्यीकरण कामाचा शुभारंभ. मालाड पश्चिमेकडील प्रसिद्ध अशा स्वतंत्रता उद्यान म्हणजेच लिबर्टी गार्डनचा लवकरच कायापालट होणार आहे. स्थानिक आमदार अस्लम शेख यांच्या हस्ते भूमिपूजन करून उद्यानाच्या नूतनीकरण आणि सौंदर्यीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. याप्रसंगी बोलताना शेख म्हणाले, नागरिकांना आनंददायी आणि सुखद वातावरणात काही क्षण व्यतीत करता यावेत, त्यांना मोकळा श्वास घेता यावा यासाठी मतदारसंघामध्ये सर्वोत्तम उद्यानं असावीत या दृष्टीनं मी सदैव प्रयत्नशील राहिलोय. माझ्या मंत्रिपदाच्या काळामध्ये उद्यानांचं नूतनीकरण आणि सौंदर्यीकरणाच्या कामांना गती देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केलाय. स्वतंत्रता उद्यानाचे होत असलेले नूतनीकरण ही याच प्रयत्नांची फलश्रुती आहे. शेख पुढे म्हणाले, जनता जो पैसा कररूपाने देतो त्या पैशांचा विनियोग हा जनतेच्या अपेक्षांनुसारच व्हायला हवा. या उद्यानाचं नूतनीकरण नागरिकांच्या सल्ल्यानं त्यांच्या संकल्पनांनुसार होण्यासाठी उद्यानाच्या अभियंत्यांसोबत नागरिकांची बैठक घेऊन नागरिकांच्या सूचनांनुसार उद्यानामध्ये सोयीसुविधांची निर्मिती करण्यात येईल. मालाडच्या संदर्भात पाहिलेल्या विकासाच्या संकल्पना आज मूर्त स्वरूपात येत आहे, याचा मनस्वी आनंद होतोय. नूतनीकरण पूर्ण झाल्यानंतर हे उद्यान आई वडिलांना आपल्या मुलांसोबत, ज्येष्ठांना आपल्या नातवंडांसोबत, तरुणांना आपल्या मित्रपरिवारासोबत सुखदुःखांचे क्षण व्यतीत करण्यासाठी एक सुंदर केंद्र बनलेलं असेल, असा विश्वास अस्लम शेख यांनी यावेळेस व्यक्त केला. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.